नगर तालुक्यातील साकतगावच्या शिवारामध्ये सुरू असलेल्या गावठी दारूच्या भट्ट्यांवर नगर तालुका पोलिसांच्या पथकाने शनिवारी तीस डिसेंबरला छापे टाकत सकाळपासून तीन ठिकाणच्या गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त केल्या आहेत. तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिशिरकुमार देशमुख यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण, सहाय्यक फौजदार Bharat Dhumal, police head constable Santosh Lagad, police constable Sambhaji Borade, Raju Khedkar यांच्या पथकाने साकतगावच्या शिवारात जाऊन विविध तीन ठिकाणी गावठी हातभट्टी अड्ड्यांवर कारवाई केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात कच्चे रसायन, तयार गावठी हातभट्टी आणि गावठी हातभट्टी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल जागीच नष्ट करण्यात आला. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात सोमनाथ नारायण पवार फरार राहणार साकत तालुका नगर, मच्छिंद्र लहानू पवार फरार राहणार साकत तालुका नगर आणि दत्तू महिपती पवार फरार राहणार साकत तालुका नगर यांच्याविरुद्ध वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.